शिर्डीत येणाऱ्या भाविकांना दुचाकी वाहनांवर पाठलाग करत बळजबरी करून वाहनांना लटकून त्रास देत फसवणूक करणाऱ्या पॉलिसी व्यवसायातील तरुणांविरोधात शिर्डी उपविभागीय अधिकारी यांच्या वतीने आदेश काढत कठोर कारवाईचा इशारा देण्यात आला होता व या आदेशाबाबत कोणाच्या काही हरकती असल्यास सोळा तारखेपर्यंत त्या उपविभागीय कार्यालयात नोंदवण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्या अनुषंगानं सामाजिक कार्यकर्ते सिमोन जगताप आणि माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी निवेदन देत भाविकांना त्रास देणाऱ्या, फसवणूक करणाऱ्या तरुणांवर कठोर कारवाई व्हावी, मात्र प्रामाणिक व्यवसाय करणाऱ्या तरुणांना व्यवसायाची मुभा देण्याची मागणी करत आपल्या हरकती नोंदवल्या आहेत. यावेळी उपविभागीय अधिकारी आहेर यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिल्याची माहिती सुरेश आरणे आणि सिमोन जगताप यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी प्रांत कार्यालय येथे आमचे चळवळीतील सहकारी सुरेशजी आरणे व मी स्वतः या ठिकाणी उपस्थित राहून जो या ठिकाणी उपविभागीय अधिकारी माननीय प्रांताधिकारी साहेब यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे बावन्न अन्वये प्रतिबंधात्मक आदेश जारी केला होता. त्या आदेशाबाबत सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत म्हणणं या ठिकाणी त्यांनी मागितलं होतं आणि या त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी आम्ही जो काही आदेश त्यांनी जारी केलेला आहे त्या आदेशामध्ये जे भारतीय संविधानाने जे घटनात्मक अधिकार या ठिकाणी नागरिकांना व्यावसायिकांना दिलेले आहे त्यामध्ये भारतीय संविधानाने कलम एकोणावीस एक व्यवसाय करण्याचा अधिकार दिलेला आहे, कलम एकवीस मध्ये जीवन व उपजीविकेचा अधिकार आहे, कलम चौदा मध्ये समानतेचा अधिकार आहे व कलम पंधरा मध्ये जात व सामाजिक स्थितीवर आधारित भेदभाव मनाई, तसेच कलम ई प्रमाणे राज्याच्या धो धोरण निर्देशक तत्वांवर कलम शेहेचाळीस अनुसूचित जाती व मागासवर्गीय घटकांच्या आर्थिक हितसंबंधाचे संरक्षण करण्याबाबतची जबाबदारी ही सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा एका प्रकरणामध्ये घेतलेली आहे. तर त्या प्रकरणाचा सुद्धा रेफरन्स या ठिकाणी माननीय प्रांत साहेबांना आम्ही दिलेला आहे. या ठिकाणी जो व्यवसाय करणारा वर्ग आहे प्रामुख्यानं त्याची आर्थिक परिस्थिती ही हालाकीची आहे, त्याची संपूर्ण उपजीविका जी आहे ती या ठिकाणी जो पॉलिसीचा व्यवसाय करतो किंवा जे फुलहाराचे दुकान आहे याच्यावर संपूर्ण अवलंबून आहे. साहेबांनी या आमची जी साहेबांसोबत चर्चा झाली या सगळ्या सर्व गोष्टीवर त्यावर एक सकारात्मक प्रतिसाद माननीय प्रांत साहेबांनी दिलेला आहे. साहेबांचं म्हणणं आहे की काही लोक साई भक्तांच्या गाड्यांना त्या ठिकाणी लटकतात, त्या ठिकाणी गाड्या अडवतात, तर असे जे कोणी लोक असतील तर त्यांना या माध्यमातून आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की आपल्या या कृत्यामुळं इतर जे प्रामाणिकपणे व्यवसाय करणारे लोक आहेत त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण होत आहे. आपणही या ठिकाणी प्रशासनाने जे आपल्याला नियम घालून दिलेले आहे त्या नियमाच्या अधीन राहून आपणही व्यवसाय करावा, कारण व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला आहे, परंतु गैरमार्गाने कुठलंही कृत्य करू नये, जेणेकरून त्यांच्यामुळं बाकीच्या इतर बांधवांना आपल्या त्रास होईल व त्यांच्या त्या ठिकाणी रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होईल. लवकरच प्रांत साहेब या संदर्भात एक बैठक घेऊन त्या ठिकाणी ज्या काही आम्ही साहेबांना ज्या काही प्रामाणिकपणे आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहे त्यामधल्या अनेक मागण्यांना त्यांनी चांगला प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा इथला पालिसवाला, रिक्षावाला, फुलं विकणारा किंवा फेरीवाला असन, पेरूवाला असन, या सर्वांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की आपल्याला प्रशासन जे काही नियम घालून देईल त्या नियमाला अधीन राहून आपण आपला व्यवसाय करावा, जेणेकरून आपल्यावर भविष्यात कुठल्याही प्रकारची बेरोजगारीची वेळ येणार नाही.
दोन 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 हजार सव्वीस रोजी माननीय प्रांताधिकारी साहेब यांनी काही अहवालाप्रती एक आदेश काढलेला होता. त्या आदेशामध्ये जे गाडीला जे मुलं आहे ते गाडी अडवून किंवा गाडीला लटकून अमुक अमुक ठिकाणी जाऊन आणि तिथं त्या साई भक्ताला बळजबरी करता असा जो आदेश होता, त्या आदेशान्वये त्यांनी असं सांगितले होते की ज्याला या आदेशाची काही अडचण आहे त्यांनी सोळा तारखेपर्यंत ऑफिसशी संपर्क साधावा व हरकती नोंदवा. त्या अनुषंगाने आज आम्ही मी व इतर जे मुलं आहे ते सर्वांच्या स्वाक्षऱ्या घेऊन आमचे मित्र शिमोनजी जगताप आम्ही साहेबांना ज्या आदेशाच्या प्रती आदेशाच्या प्रती पत्र दिलं, त्या अनुषंगाने साहेबांनी अगदी सकारात्मक चर्चा केली. आम्ही काही गोष्टी या मुलाबाबत सांगितल्या की त्यांची परिस्थिती व त्यांना पर्याय नाही, कारण अनेकांनी साई संस्थांमध्ये पत्र दिलेलं आहे, अनेक ठिकाणी कामासाठी त्यांनी ऍप्लिकेशन केलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी त्यांना काम नसल्यामुळे आणि दुसरा कोणता पर्याय नसल्यामुळे ते मुलं पॉलिसी हा धंदा हजारोच्या संख्येने करतात आणि हजारो संख्येने ज्यावेळेस उपजीविकापासून वंचित होईल त्यावेळेस त्याचा परिणाम हा अत्यंत वाईट होईल. या अनुषंगाने आमची चर्चा झाली. त्या साहेबांनी, प्रांत साहेबांनी आम्हाला असे चर्चा आणि ते असे म्हटले की फक्त त्या लोकांनी त्या गाड्यांना लटकू नये, धंदा करण्यास आमची हरकत नाही, परंतु ते लटकल्यामुळं त्या साईभक्तांना त्रास होतो, त्यांच्या जीवितास हानी होती व हे जे दृष्टी आहे, हे जे दिखाव आहे तो वाईट वाटतो. अशा या पद्धतीने जी चर्चा झाली त्या अनुषंगाने मला एक ह्या जे मुलं व्यवसाय करतात त्यांना एक विनंती राहील का आपण गाडीला जे लटकून चालतात ते चालू नये व साईभक्तांना कोणत्याही प्रकारचे कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि जे नगरपालिकेने जे रेट ठरवून दिलेले त्याच पद्धतीने व्यवसाय करावा ही त्यांना मी विनंती नव्हे तर त्यांना मी त्या पद्धतीने त्यांना करावंच लागेल या पद्धतीने त्यांना मी सांगत आहे. कारण इथून पुढे आम्ही सांगितलं जे चूक करत आहे त्यांना शंभर टक्के पनिशमेंट करा, आमची त्यास काही हरकत राहणार नाही. त्याच्यामुळे आता जे पॉलिसी करणारे मुलं आहे त्यांनी समजून जावे का आपण साई भक्तांना अजिबात त्रास झाला नाही पाहिजे आणि आपणही त्या रोडमध्ये गाड्या थांबून त्याच्यावर उभे राहून कुठंतरी न्यायचं हे करू नका. आपला व्यवसाय हा प्रामाणिक करा. जे ठरलेल्या रेटप्रमाणे जे आपल्याला नियम अटी आहे, जे साहेबही काही नियम अटी देणार आहेत त्याच पद्धतीने करावं, हीच सर्वांना मी आवर्जून सांगतो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डीपी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.